नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर गुड मॉर्निंग सगळ्यांना पहिल्यांदा. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग बनवतोय की तुम्ही थंबनेल आणि टायटल्स बघून समजलंच असलं तर मला डबल डबल सांगण्याची काही गोष्ट नाही. चला, आपल्याला जी काही काम करायचं आहे आता त्या कामाच्या मुद्द्यावरती वळूया. चला, मी तुम्हाला काढून दाखवणार आहे सनी देओलची mimicry. बघा, एक जीत जीत पिक्चर तुम्ही बघितलं नसतं बघा, मोबाईल यूट्यूबला सर्च करा जीत पिक्चर. त्या जीत पिक्चरमधला एक डायलॉग आहे सनी देओलचा, <clears throat> ती डायलॉग तुम्हाला ऐकून दाखवतो सनी देओलच्या आवाजात. जर कसा वाटला लाईक करा, जर नाही नाही आवडला तर डिसलाईक करून टाका, जर आवड कमेंट करा खाली. चला तर तुम्हाला ते आवाज काढून दाखवतो. खूप दिवसातून ब्लॉग घ्यायला लागलोय, रिचार्ज नव्हता ना. चला.
ओए काजल, ओए काजल, तुम सब मेरी हो, किसी को नहीं सकती. हमारे बीच कोई आए तो उसको काट दूंगा, फोड़ दूंगा, तोड़ दूंगा. ओए काजल, ओए काजल, तुम सब मेरी हो, किसी को नहीं सकती. हमारे बीच कोई आए उसको काट दूंगा, फोड़ दूंगा काजल. ओए काजल, ओए काजल, तुम सब मेरी हो, किसी को नहीं सकती. हमारे बीच कोई आए तो उसको काट दूंगा, फोड़ दूंगा, तोड़ दूंगा. ओए काजल.
बघा, हा होता सनी देओलचा mimicry. तर तुम्हाला कशी वाटली?
ओए काजल, ओए काजल, लोगों को बता, ओए काजल, हमारी mimicry कैसी लगी उन लोगों को. ओए काजल, लाइक कर दो, बोल दे.
बघा.
ओए ए ले ए ले.
mimicry स सनी देओलची. चला, आणि पुढली अशीच mimicry ते सयाजी शिंदेच्या आवाजाची मी करणार आहे. सयाजी शिंदे यांचा आवाज तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तीच बघायला भेटणार आहे. तर आजच्या व्हिडिओला मी इथेच विराम करतो आणि मी असेच
ओए काजल, ओए काजल, लोगों को बता, ओए काजल, सयाजी शिंदे का आवाज की विशेष कॉमेडी वीडियो लेके आऊंगा. ओए काजल, लोगों को बता, ए ले.
बघा, मी सयाजी शिंदे आणि
ओए काजल, लोगों को बता.
बघा, मी सयाजी शिंदे आणि सनी देओल ह्या दोन आवाजामध्ये मी full to full comedy joke घेऊन येणार आहे आणि एक सिंगल आवाज उद्याचा व्हिडिओ घेणार. त्यानंतर सयाजी शिंदे वर्सेस ओ कुणाचा सनी देओल आणि त्यानंतर कवट्या माकाड वर्सेस निळफुल्या. हाय, मी कवट्या माकाड हा, हम्म, आ, ठू. बघा, असे मी आवाज आहे आणि मी तुम्हाला mimicry काढून दाखवत असतो. जर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला इंटरेस्टेड तर मला खाली कमेंटमध्ये सांगा. तर आजच्या व्हिडिओला इथंच विराम करतो. जय हिंद, जय भारत.